पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बहुजन समाज पार्टीचे प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले.
महाराष्ट्र प्रदेशचे शांतारामजी तायडे सर, प्रदेश सचिव.
आज संभाजीनगर येथे आयोजित प्रशिक्षण शिबिराला उपस्थित महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष परमादरणीय ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब, प्रदेश महासचिव रायरेकर साहेब, प्रदेश महासचिव सोनवणे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर बंधू, बऱ्याच दिवसानंतर आज ज्याची आवश्यकता आहे की मान्यवर साहेब कांशीरामजी यांनी केवळ प्रशिक्षण शिबिराद्वारे कॅडराईज
पद्धतीचे कार्यकर्ते होते, म्हणून ही मुवमेंट आज एक बाबासाहेबांचे जिवंत आहे लक्षात आपण घेतलं पाहिजे. एक मुवमेंट हजारो वर्ष का टिकणार आहे की त्याच्यासाठी मानव कांशीराम साहेब रहू या न रहू, ये मुवमेंट चलती रहेगी. मैं आज चला गया तो म्हटलं ना की यासाठी की या विचाराचे पण लोक आहेत आणि म्हणून या विचाराचे कार्यकर्ते तयार होऊन समाजामध्ये जर आपण विचाराची प्रेरणा केली तर अधिक चांगलं आउटपुट येऊ शकते. तुम्ही ज्या दिशेने, आम्ही ज्या दिशेने काम करतो आहे ते आमच्यासाठी नाहीच करत आहोत, आपल्याला माहिती आहे येणाऱ्या पिढीसाठी आहे, त्याचे फळ आपल्याला भेटणार नाही, पण हे करणं गरजेचं आहे का आपण आपल्या महापुरुषांनी जे काम केलं ते स्वतःचंही काम त्यांचं आपण करत नाही. त्यांनी त्यांचा त्याग, त्यांच्या परिवार, त्यांचे मुलंबाळ, त्यांचं आयुष्य या समाजासाठी खर्ची घातलेलं आहे आणि म्हणून आपण प्रत्येकाने त्यांच्या विचाराचे पायी होऊन ही मुवमेंट पुढे नेण्यासाठी सदैव कार्यरत राहावं. बोलण्यासाठी परत इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आम्हाला त्याच्यावर संशय आला की आमचा कार्यकर्ता इतके पैसे देऊ शकत नाही, काय भानगड आहे? म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं थोडासा धांडोळा घेतला की हा काय प्रकार आहे, कोण आहे हे लोक, 10 लाख रुपये कशी काय देतात? एका क्षणामध्ये असं कळालं की हे फ्रॉड आहे, यांनी पुन्हा कडून तरी पैसे आणलेले आहेत आणि ते आपलं तिकीट विकत घेऊ इच्छितात. ठरवलं असतं तर काही देणं घेणं नव्हतं. असंही आपल्याला प्रत्येक ठिकाणी बॅलेट पेपरवर हद्दी यायला म्हणजे आला पाहिजे एवढाच आपला उद्देश होता. परंतु माननीय डोंगरे साहेबांनी सांगितलं त्याला तात्काळ की तिकीट तुम्हाला मिळणार नाही आणि तुम्ही काय म्हणजे बाजार मांडता का काय तिकिटासाठी? मग यांनी ते तिकीट नाकारलं. त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला.
सर, आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं होतं. या पाठीमागची संकल्पना आणि छत्रपती संभाजीनगरामध्येच काय
धन्यवाद तुमचं. तुमच्या माध्यमातून हे मी संपूर्ण जनतेच्या समोर बहुजन समाज पार्टीची जी प्रणाली आहे, प्लॅनिंग आहे, ती सांगू इच्छितो. परमादरणीय बहिणजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर कॅडर कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि मान्यवर कांशीराम साहेब यांच्या संकल्पनेनुसार या चळवळीचा खरा पाया हा कॅडर आहे आणि जोपर्यंत कॅडर कॅम्प होत नाही तोपर्यंत कॅडरला समोर वाढवण्याची किंवा कॅडरच्या संख्येमध्ये वाढ होण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू होत नाही. आणि म्हणून मान्यवर कांशीराम साहेब व परमादरणीय बहिणजीच्या यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक विधानसभामध्ये आणि समोर जाऊन सेक्टर आणि बूथवर कॅडर कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या कॅडर कॅम्पच्या माध्यमातून संपूर्ण महापुरुषाची जे बलिदान आहे, त्याग आहे, त्यांचं या चळवळीला वाढवण्याचं जे काम आहे ते आम्ही या कॅडरच्या माध्यमातून जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करतो. तसेच परमादरणीय बहिणजींचा तो त्याग, त्यांनी जे कामं केलेले आहे उत्तर प्रदेशामध्ये आणि इतर भारत देशाच्या विविध प्रांतामध्ये आमचे आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून केलेले कामं, या सगळ्या गोष्टी आम्ही कॅडर कॅम्पच्या माध्यमातून आपल्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करून त्यांना जनतेमध्ये जाण्यासाठी हा कॅडर कॅम्प आम्ही आयोजित करतो.
सर, केडर कॅम्पमध्ये जो कार्यकर्ता तयार होतो तो जोमाने कामाला पण लागतो, पण निवडणुकीच्या वेळी जो कार्यकर्ता तयार झाला त्याला तिकीट न देता इतरांना तिकीट देता, आता हे चित्र बदलणार आहे का?
नाही, हा तुमचा प्रश्नच मुळात चुकीचा आहे असं मला वाटतं. कारण की मी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर परमादरणीय बहिणजीच्या आदेशाप्रमाणे मी यावेळेस मॅक्झिमम कार्यकर्त्यांना तिकीट्स दिल्यात. 99% कार्यकर्ता लढला आणि यावेळेस असं काही घडलेलं नाही आहे की जेणेकरून लोकांचा आणि कार्यकर्त्यांचा अविश्वास वाढेल. संपूर्ण तिकीट्स आम्ही कार्यकर्त्यांना दिलेले आहे, म्हणून हा कार्यकर्ता आता जोमाने कामाला लागलेला आहे.
नाही, आता बऱ्याच वक्त्यांनी काही हे पण केलं का शीर्ष नेतृत्वावर जेव्हा आपल्याच पक्षाकडून कार्यकर्त्याकडून जे दुखावले त्यांच्याकडून टीका होते, तर त्याला कसं उत्तर देणार?
हां, आता हे कसं आहे, शेवटी तिकीट्स म्हटलं म्हणजे राजकारणाचा भाग आला. इथे पक्षामध्ये सुद्धा जर एका तिकीटसाठी किंवा एका जागेसाठी एकपेक्षा जास्त लोक असतील तर त्यावेळेस एकाला कोणाला तरी मागं राहावं लागतं आणि अशा वेळेस जर तो जो कार्यकर्ता आहे तो कॅडराईज नसेल, मॅच्युअर्ड नसेल, तर त्यावेळेस अशा प्रॉब्लेम्स उद्भवतो आणि हे प्रत्येक ठिकाणी होतं. हा काही फार मोठा गोष्ट नाही आहे.
हं,
हा 3-4 ठिकाणी जर एकपेक्षा दोन लोक मागणारे असेल तर आपण एकालाच देणार ना, आपण सर्वांना देऊ शकत नाही.
हं,
तर एक माणूस हा सगळ्यांना सॅटिस्फाय करू शकत नाही, त्यावेळेस त्याला कुठेतरी प्रॉब्लेम वाटतं तर तो चिल्लावतो.
हं,
त्याच्यामुळे याच्यावर मला काही प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही आहे, कारण की हे सहज शक्य आहे.
प्रशिक्षण शिबिराला आत्ता म्हणजे महाराष्ट्रातले लोक होते का फक्त मराठवाड्यातले?
या प्रशिक्षण शिबिराला आम्ही 20 जिल्ह्याचे लोक बोलावले आणि 20 जिल्ह्याचे लोक इथे उपस्थित आहेत. तसेच महाराष्ट्राची जी कमिटी आहे, स्टेट कमिटी, त्याचे मॅक्झिमम पदाधिकारी या 20 जिल्ह्यातले जिल्हा अध्यक्ष, जिल्ह्याचे प्रभारी हे प्रामुख्याने इथे उपस्थित आहे आणि त्यांनाच आम्ही बोलावलेलं होतं.
छत्रपती संभाजीनगरला प्रशिक्षण शिबिर झालं तर आता राज्यभरात आणखी होतील काही का?
आता इथनं गेल्यानंतर प्रत्येक जे स्टेटचे लोक आहेत, स्टेटमध्ये जे माझे पदाधिकारी आहेत, माझे सवंगडी आहेत, ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये पहिले कॅडर करणार आहे आणि प्रत्येक जिल्हा झाल्यानंतर मग प्रत्येक विधानसभा लेवलवर कॅडर होणार आहे आणि प्रत्येक विधानसभा झाल्यानंतर मग सेक्टर आणि बूथवरपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात कॅडराईज कार्यकर्त्यांचा भरणा येणाऱ्या दिवसामध्ये बहुजन समाज पार्टीमध्ये तुम्हाला दिसेल.
सर, एक असा वेगळा प्रश्न होता. आता आपले जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ यांचं नुकतंच निधन झालं आणि जिल्हाध्यक्षाची जागा रिक्त आहे, तर याची निवड प्रक्रिया कधी पूर्ण होईल?
निवड प्रक्रियेचं हे सुरू आहे, प्रोसेस सुरू आहे.
हं,
सर्व कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी बोलणं सुरू आहे आणि सर्वानुमते जे ठरेल तेच आम्ही डिक्लेअर करणार.
हं. सर, या निमित्ताने कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
कार्यकर्त्यांना हेच आवाहन करू इच्छितो की फुले बाबा शाहूची मुवमेंट या देशामध्ये बहुजनांना सत्ताधीश बनवण्यासाठी तयार झालेली आहे. आम्हाला या जाती जातीमध्ये विघटून ठेवून आमच्यामध्ये विषमता निर्माण करण्याचं काम मनुवाद्यांनी केलेलं आहे. हे जर समूळ नष्ट करायचं असेल आणि बहुजनांची सत्ता जर या भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणायचं असेल तर संपूर्ण कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कर्मठ कार्यकर्त्यांनी बिलकुल कामाला लागलं पाहिजे आणि जागोजागी जाऊन या बहुजन समाज पार्टीचे जे आद्य विचारक आहे, फुले आहे, शाहू आहे, बाबासाहेब आहे, नारायणा गुरु आहे, मान्यवर कांशीरामजी आहे, यांचे विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. तर हे या कॅडर कॅम्पच्या माध्यमातून मी या सर्वांना अपील करू इच्छितो की आज जे 150 लोक इथं आलेले आहेत, कार्यकर्ते पदाधिकारी आले आहेत, हे लवकरच जाऊन येणाऱ्या संडेला लगेच कॅडर कॅम्पचं प्रायोजन करणार आहे आणि ही जी विचारधारा ही जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करणार.
चालेल, धन्यवाद.